N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज जिंतूर तालुक्यामधील जामतांडा या ठिकाणी महिंद्रा फायनान्सने घरावर कब्जा केला आहे, म्हणजे सील ठोकले आहे. या ठिकाणी बोर्डसुद्धा लावण्यात आलेले आहे आणि माझ्या पाठीमागे आपण रूमला बघू शकता की इकडे सीलसुद्धा ठोकण्यात आलेले आहे, सील लावले आहे दोन्ही रूमला आणि या महिलासुद्धा डिलिव्हरीसाठी आलेली आहेत व त्यांना विचित्र शब्द वापरून अनापशनाप वापर त्यांना शब्द बोलले गेले. या हे घरमालक व गावकरी समस्त उपस्थित आहेत, तरी आपण त्यांच्याशी संपर्क साधून जाणून घेऊया की काय नेमकं झालेलं आहे.
माझं नाव परमेश्वर सवराम राठोड, राहणार जामतांडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. माझं आहे महिंद्रा फायनान्स लोन. मी 40 ते 45 हजार भरून त्याच्यानंतर माझ्याकडं थोडं थकीत राहिलं होतं, तरी मी साहेबाला सांगत होतो, साहेब म्हणलं आम्ही उसाला आहेत म्हणलं, त्याच्यानंतर आपण बघू म्हणलं आल्यावर म्हणलं. तरी मी उसावरून आलो, साहेब म्हणलं 20,000 रुपये घ्या. ते म्हणलं नाही म्हणलं तुझ्यावर केस झालीत म्हणलं. बरं बरं ठीक आहे म्हणलं. त्याच्यानंतर मी विचारलं, साहेब म्हणलं तुम्ही लोकांकडून म्हणलं 2,000 3,000 रुपये पावती फाडता, मी तुम्हाला 20,000 द्यायला म्हणलं कशा करता? नाही म्हणलं तुझ्यावर केस झाली म्हणलं. बरं ठीक आहे. त्याच्यानंतर परत मला फोन लावला त्यानं, म्हणलं अशी अशी भानगड आहे म्हणलं की आपण तुमच्या घराला सील लावणार आहे. सर म्हणलं थांबा, मला मी पैशाची तोडजोड करायला म्हणलं. बाहेर गेलो मी, मी घरी नसताना माझ्या घराला कुलूप लावून त्यांना गेलं. बरं ठीक आहे. त्याच्यानंतर तरी मी ऑफिसवर जाऊन मी त्याला सांगितलं, सर 20,000 मी भरतो म्हणलं मी. त्याच्यानंतर मी सोयाबीन आल्यावर नंतर 10-20 हजार भरतो आणखी. आता आपल्यापाशी काही पैसा नाही, आपण हातमजूर माणूस आहे. त्यानं आपल्याला काय आपल्यासुद्धा काहीसुद्धा ऐकलं नाही त्यानं. त्यांना घरी येऊन कसं थोडं त्यांना ताईट बोललं, त्यांचे जी हाताखालची जी आहेत ना कस्टमर त्यांची थोडं ताईट बोलले. माझ्या घरी मुलगी डिलिव्हरी झालेली आहे, तरी त्यांचं ऐकले नाही. आम्हाला काय घेणं देणं आहे का, फिलन आहे का? त्या टायमाला तुम्ही सांगायचं होतं की माझी मुलगी डिलिव्हरी होणार आहे का, लोन कशाला उचललं तू? त्यांना आपल्याला असा एवढा शब्द त्यांना टाकलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा काल येऊन त्यांना थोडा ताईट, मी घरी नसताना, माझा मुलगा घरी नसताना, माझी मुलगी आणि माझी मंडळी घरी होती, त्यांना एक आलतं कोणतरी ती, त्यांना थोडं आपल्याला म्हणजे घरी येऊन त्यांना ताईट बोलून गेलं समज. मी त्यांच्यावर मी कंप्लेंट करतो, मी तुम्ही काहून असं दार उघडलं म्हणून.
लोन तुमच्यावर किती होतं?
लोन आपल्याकडे 1 लाख आहे, त्याच्यातून आपण किती भरले तर आपण 46,000 आपण भरलेले आहेत.
लोन उचलून किती वर्ष झाले?
7 वर्ष झालं समज, 7 ते 7-8 वर्ष चालू असेल समज. पण मी एकटाच नाही ना, लोकांना 1 रुपयासुद्धा भरून कसं माझ्यावरच कसं सारखं सारखं माझ्याच घरी यायचं, तरी मी त्याला हातपाय जोडून त्याला सांगायचं, सर माझी मुलगी डिलिव्हरी झालेली आहे, तुम्ही माझ्याकडे बघा, माझी थोडी मजबुरी आहे, आपल्याला शेत नाही काय नाही, हातमजूर माणूस आहे आपण, कष्ट करून खाणार आहे माणूस आहेत आपण.
आता 40,000 बाकी आहेत का फक्त तुमच्याकडे?
हां.
जय सेवालाल. मी संतोष बाबाराव राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषद जिल्हा अध्यक्ष परभणी तथा भाजपा ऊसतोड कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष परभणी. आज या भागुनाईक जाम तांड्यामध्ये परमेश्वर सवाईराम राठोड यांच्या घराला गेल्या महिन्याभरापासून महिंद्रा फायनान्सने या ठिकाणी लॉक लावलेला आहे. आणि यावर्षी आपण परिस्थिती बघताय, पावसाळा खूप आहे, पाऊस काय थांबण्याचं नाव घेईना आणि परमेश्वर राठोड यांची मुलगी या ठिकाणी डिलेवरीला पण आलेली आहे. आणि आज बघतोय आपण शासन प्रशासन अतिवृष्टीमध्ये बेघरांना घर देत आहे आणि हे महिंद्रा फायनान्सवाले आमच्या परभणीत येऊन या ठिकाणी भरपूर असे कमाई करतात, या ठिकाणी बिझनेस करतात आणि बाहेरून येऊन या ठिकाणी अन्याय होतो आहे. हे माझे ऊसतोड कामगार आहेत आणि मी स्वतः ज्या दिवशी ते या ठिकाणी लॉक करण्यासाठी आले होते, सील करण्यासाठी, मी स्वतः त्यांना फोनवरती बोललेलो आहे की जे काय असेल, आतापर्यंत मी परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुक्यामध्ये बऱ्याच लोकांचं त्यांच्यासोबत बसून कॉम्प्रोमाइज केलेलं आहे माझ्या ऑफिसला, संपर्क कार्यालयामध्ये, आणि या केसमध्ये पण मी त्यांना वारंवार बोलतो आहे. आणि आज परत एकदा मी या चॅनलच्या माध्यमातून महिंद्रा फायनान्सला या ठिकाणी विनंती करतो आहे, जर उद्या दुपारपर्यंत आपण माझ्या संपर्क कार्यालयात यावं आणि कार्यालयात येऊन तुमचे काय होईल, एक दोन टप्प्यामध्ये मी पैसे भरण्याचे या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो आहे. दोन टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी ही केस संपवून टाकू आणि तुम्ही जर या ठिकाणी सहकार्य करत नसतान आणि भर पावसामध्ये त्यांची मुलगीची डिलिव्हरी झालेली आहे, या ठिकाणी पावसामध्ये त्यांनी स्वयंपाक केलेला आहे, एक महिन्यापासून त्यांची खूप तकलीफ झाली. पाठीमागे ताडपत्री बघत असाल तुम्ही, मेन कापड म्हणतात त्याला, इकडे घर बघताय तुम्ही बाजूला, सगळं खाली बघा ओलं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये यांना एक महिन्यापासून सतत त्रास होतो आहे आणि वेळोवेळी माझ्या ऊसतोड कामगारावरती असे अन्याय होतात. आम्ही पैसे भरणार नाही हा आमचा शब्द नाही आहे. मी महिंद्रा फायनान्सला या ठिकाणी सांगू इच्छितो, जर तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत ह्या ठिकाणी येऊन कॉम्प्रोमाइज करून जर लॉक तोडलं नाही तर मी माझ्या राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या स्टाईलने या ठिकाणी हे लॉक तोडणार आहे, असा तुम्हाला या ठिकाणी इशारा देतो आहे.